आज हिंगणा तालुक्यातील ग्रामपंचायत कान्होलीबारा येथील उपसरपंच आणि 13 ग्रामपंचायतचे सदस्य जिल्हा परिषदचे सीओ साहेब यांना निवेदन देण्याकरिता आलेले आहे. ग्रामपंचायत कान्होलीबारा येथे सरपंच हा भाजप पक्षाचा आहे. भाजप पक्षाचा सरपंच आणि ग्रामपंचायतचा सचिव मिळून तिथे अतोनात भ्रष्टाचार सामान्य फंडामधून होत आहे अशी तक्रार ग्रामपंचायतचे उपसरपंच माझ्यासोबत आहे, ग्रामपंचायतचे सदस्य हे दोनही पोरं इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे. लोकांचा विकास व्हावा, आपल्या गावाची प्रगती व्हावी म्हणून असे शिकले सवरले मुलं जर ग्रामपंचायत सरपंच सदस्य होत असेल गाव विकासासाठी आणि भाजपचे लोक असा अतोनात भ्रष्टाचार करत असेल तर हे कितपत खरं आहे हे बघा. मी नाही म्हणत आहे, kunda Raut म्हणत आहे की कान्होलीबारा येथे भ्रष्टाचार झाला हे मी म्हणत नाही. 15 सदस्य आणि एक सरपंचाचा 16ची बॉडी ग्रामपंचायत कान्होलीबारामध्ये आहे आणि सरपंचाच्या विरोधामध्ये कमीत कमी 14 लोक, उपसरपंचाला पकडून ग्रामपंचायतचे 13 आणि सगळ्या महिला म्हणून आणि पुरुष मंडळी हे सगळे 14 लोक आज सीओ साहेबाला भेटण्याकरिता आलेले आहे. उपसरपंच स्वतः सांगेल की त्या ग्रामपंचायतमध्ये काय भ्रष्टाचार होत आहे आणि आमदार तिथले समीर मेघे साहेब आहे, त्यांचं लक्ष स्वतःच्या ग्रामपंचायत असलेल्या ग्रामपंचायतकडे नाही आहे. ते दुसऱ्यांच्या ग्रामपंचायत, जिथे काँग्रेसच्या ग्रामपंचायती आहे तिथे भाजपचे नेते मंडळी, मंत्रिमंडळ इन्क्वायरी लावतात आणि 8-8 दिवसामध्ये त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये फसवून त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये देतात, त्यांना जेलमध्ये पाठवतात. मी या माध्यमातून पालकमंत्री महोदय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना सांगेल की हिंगणा विधानसभेमध्ये ग्रामपंचायत असो की नगरपंचायत असो की नगर परिषद असो, मी मागेही बोलली होती, बोखाऱ्यामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार झाल्यानंतरही ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आपल्या लोकांनी केलेला आहे. तर या माध्यमातून मी बावनकुळे साहेबांना विनंती करेल की जातीनी कान्होली बाराच्या ग्रामपंचायतकडे लक्ष द्यावं. सीओ साहेबांना आम्ही कमिटी नेमण्यासाठी सांगितलं ना, 8 दिवसामध्ये त्यांनी लवकरात लवकर या भ्रष्टाचाराचा निकाल लावावा, नाही तर ग्रामपंचायतचे हे सर्व लोक या जिल्हा परिषदमध्ये जनआंदोलन करेल आणि गावकऱ्यासाठी न्याय देण्यासाठी ते लोक इथे जनआंदोलन करेल, जनआंदोलन उभारेल, पण लोकांना न्याय देण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी हे लोक आणि इथे येतील आणि यांच्यासोबत मी सुद्धा येईल. तर या भ्रष्टाचारावर काय झालेलं आहे उपसरपंच ग्रामपंचायत कान्होलीबारा हे स्वतः सांगतील. सांगा दादा.
नमस्कार, मी निशांत शिवशंकर बोटरे, मुक्काम पोस्ट कान्होलीबारा, तालुका हिंगणा. येथील कान्होलीबारा या ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच आहे. माझं एज्युकेशन झालं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन. आम्ही ग्रामपंचायत कान्होलीबारामध्ये एक झिरो बजेट इलेक्शन या संकल्पनेवर आधारित इलेक्शन लढवलं होतं. त्यामध्ये समजा वेगवेगळ्या पॅनल मार्फत आमच्या गावात इलेक्शन लढवलं आणि आता आमच्यासोबत जे असलेले मेंबर आणि सर्व याच्यापैकी जवळपास 2/3% लोक म्हणजे आपल्या ग्रामपंचायतमध्ये ग्रॅज्युएट आहे. त्याच्यापैकी आम्ही 2 इंजिनियर, काही ॲग्रिकल्चर पदवीधर, कोणी BSc B.Ed आणि कोणी समजा ग्रॅज्युएट B.Ed वगैरे झालेले आहेत. तर अशा आमच्या गावच्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत सचिव यांनी मोठ्या प्रमाणात सामान्य फंडमध्ये घोटाळा केला आहे. त्यामध्ये समजा आता माझ्या हातात एक जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचाच एक GR आहे 22/7/2024चा, ज्यामध्ये असं दिलेलं आहे की ग्रामपंचायत स्तरावर रोखीने मजुरीने होत असलेल्या नियमावली मधील खर्च हा 500च्या वर जर असेल तर तो आपल्या धनादेशाने करावा. पण आजकाल आपल्या हिंगणा तालुक्यामध्ये किंवा कुठेही महाराष्ट्रामध्ये 500च्या वर जरी असला तरी तो रोखीनेच होत असतो. त्याच्यामध्ये कुठेतरी नाव वापरून फक्त तो निधी त्या हस्तांतरित केला जातो किंवा ज्याला जायचं त्याला जातो. तर माझं म्हणणं असं आहे की जर आपण सर्व लोक या ग्रामपंचायतमध्ये एज्युकेटेड लोक जर असताना असा भ्रष्टाचार होत असेल, दिवसेंदिवस दररोज आपण पाहतो की एक ना दोन कोणी तलाठी भ्रष्टाचारामध्ये सापडला, कोणी सचिव सापडला किंवा कोणी जिल्हाधिकारी सुद्धा, मोठमोठ्या पदावरचे लोक जर असे प्रशासनामधलेच हे करत असेल तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून करायचं काय? आता आमच्या ग्रामपंचायतीमध्ये झालेला घोटाळा असा की ग्रामपंचायतचा नमुना 8 आणि 9 तसेच मागणी बिल हे वर्षातून एकदाच बनवावं लागते. पण यामध्ये असं झालं की ते मागणी बिलाच्या नावाने जवळपास नमुना 8 आणि नमुना 9च्या नावाने 10 ते 12 वेळा पैसे काढण्यात आले. जवळपास खूप मोठा आर्थिक भ्रष्टाचार आहे. हा एकच आहे, अशा अनेक ग्रामपंचायतीमध्ये वेगवेगळ्या याच्यावर भ्रष्टाचार होत असेल तरी मी सर्व लोकांना माझी एक नम्र विनंती आहे की आपण जागरूक व्हा. सुशिक्षित लोकांना ग्रामपंचायतमध्ये किंवा कोणत्याही याच्यामध्ये लोकप्रतिनिधीमधून पाठवा आणि जागे व्हा आणि लोकशाही टिकवण्यासाठी आपल्या देशाला मदत करा.
यानंतर ग्रामपंचायत सदस्य राहुल सोमकुवर सुद्धा याच्यावर हे सांगेल. दादा, हे सांगा की कुठले कुठले ते लाईट्स सांगा, पैसे कसे काढले, ग्रामपंचायतमध्ये ठराव घेतला तो कसा काढला, लोकांना कळू द्या काय विषय आहे.
नमस्कार, मी राहुल सोमणकर, ग्रामपंचायत <clears throat> KANHOLIBARA येथील सदस्य. आमच्या इथे सचिव साहेब असताना कायदेशीर सल्लागार म्हणतो आपण त्यांना. आता त्यांना नवीन सचिवांना हे दिले आहेत, ग्राम विकास अधिकारी असं सुद्धा म्हणतो आपण. ग्राम विकास अधिकारी यांचं काम असते की सर्व कमिटीला, नवनिर्वाचित सदस्यांना आलेल्या ग्रामपंचायतीचे कामकाज समजून सांगणे, त्यांना विश्वासात घेऊन कुठल्या याच्यावर काय करता येईल किंवा निधी कुठला कमी जास्त असला तर कशा पद्धतीचं गायडन्स करायचं हे त्यांचं कर्तव्य असते. पण दुर्भाग्याने आम्हाला अशी गोष्ट लाभत नाही. कधी कधी तसं होते की शासकीय पत्र आलेलं सुद्धा आमच्या समोर वाचलं जात नाही. नंतर आम्हाला कळते की कुठली तरी पानदान आली आहे, कुठलं तरी काही रस्त्याचं काम होत आहे. अशा गोष्टी सुद्धा आमच्या ह्याच्यात घडतात. तर ते त्यांना विश्वास घेऊन कुठले काम होत नाही. जसं मॅडमने म्हटल्यानुसार लाईटचं बिल सुद्धा कधी जर कोटेशन एखाद्या गोष्टीचं पास झालं तर त्या कोटेशन फक्त कागदावर असतं आणि ऍक्च्युअल खर्च कुठल्या तरी एक याचं बिल काढायचं म्हणून असतं आणि कोटेशन नुसार ते बिल काढलं जातं. या प्रकारची घटना आमच्या इथे होऊन राहिली. विश्वासात न घेता सगळे आम्ही इतके सदस्य मेजॉरिटी असून सुद्धा आम्हाला विश्वासात न घेता खर्च केला जातो आणि अशा लोकांवर कटेकोर कारवाई होऊन त्यांच्यावर दोषी असून कारवाई व्हावी, आम्ही एवढी मागणी करतो. आमच्या सर्व सदस्यांची हीच मागणी आहे की जे सत्य आहे ते बाहेर निघावं आणि त्यांच्यावर चौकशी होऊन कारवाई व्हावी.
आणि एवढंच नाही तर ग्रामपंचायतमध्ये ह्या सगळ्या लोकांनी ठराव सुद्धा घेतलेले आहे. त्या ठरावामध्ये म्हणजे ग्रामपंचायत भाजपचे जे सरपंच आहे त्यांची हिंमत बघा की प्रोसिडिंग लिहिलेली आहे. त्या प्रोसिडिंग मध्ये सरपंचांनी असं लिहिलंय की हे गोष्ट या सर्व म्हणजे 14 लोकांचं, 16 पैकी 14 लोकांचं जे म्हणणं आहे ते मला मान्य नाही आहे आणि मी जे बिल काढले खोटे ते मला मान्य आहे, असा तुम्ही हिंमत तरी बघा. म्हणजे भाजपचे सरकार असल्यावर त्यांना एवढा पाठबळ आहे की त्यांचे लोक मुजरीनी जर ग्रामपंचायतमध्ये असा भ्रष्टाचार करत असेल तर लोकशाही कशी टिकून राहील याचा एक विचार एक सामान्य जनतेसमोर आज आलेला आहे. या पोरांनी याच्या अगोदरही 15-20 दिवस अगोदरही ग्रामपंचायतच्या माध्यमातून जिल्हा परिषदला निवेदन दिलं, पण जिल्हा परिषदला प्रशासन असल्यामुळे कुठेतरी प्रशासनाचेही कुठेतरी कोंडी होत असेल आणि म्हणूनच ह्या सगळ्या इन्क्वायऱ्या लागल्या नसेल. पण या आज मी सीओ साहेबाला स्वतः भेटली आणि त्यांना सांगितलं की याच्यावर तुम्ही कुठेही पडदा पडू द्या नको, कारण की या जनतेची मागणी आहे. गावातील ग्रामसभेमध्ये सुद्धा ठराव झाला की यांची चौकशी लागली पाहिजे. पहिली अशी ग्रामपंचायत आहे की ग्रामसभेमध्ये या लोकांनी ठराव घेतला की ग्रामपंचायतच्या सरपंच आणि सचिव हा भ्रष्टाचारी आणि यांची इन्क्वायरी झाली पाहिजे, असा ग्रामसभेचा सुद्धा ठराव आहे, मासिक सभेचा सुद्धा ठराव आहे. त्याच्या कॉप्या सुद्धा या लोकांनी या निवेदनामध्ये लावलेला आहे. यावेळेस जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी महामुनी साहेबांनी एक विश्वास दिलेला आहे की एक कमिटी, चौकशी कमिटी नेमतो आणि तिच्यामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला असेल तो भ्रष्टाचार नक्कीच बाहेर काढून त्या ज्या काही लोकांनी भ्रष्टाचार केला असेल अशा लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करेल, त्यांच्यावर कारवाई करेल, अशा त्यांनी आम्हाला या ठिकाणी विश्वास आणि एक आश्वासन दिलेलं आहे. त्यांचा विश्वास घेऊनच सगळे लोक पुन्हा आपल्या गावाला जात आहे. माझं एकच म्हणणं आहे की जिथे महाविकास आघाडीच्या जसं राष्ट्रवादी असो, काँग्रेसचे असो, सरपंच असेल त्यांना पदावरून काढण्यासाठी खोटे आरोप आता लावणं सुरू आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये असो की महाराष्ट्रामध्ये असो. आणि खरोखरच भ्रष्टाचार होत आहे. जिथे ग्रामपंचायत चे सरपंच हे भाजपचे आहे तिथे अजूनपर्यंत लोकांनी कितीही निवेदन दिले तर ते केराचे टोपली दाखवत आहे. तर माझ्या या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, जरी आपण एखाद्या पक्षाचे असाल पण तुम्ही आज पदावर आहात तर आपण जनतेचे आहात. तुमचे लोक तुमच्या मागे असा भ्रष्टाचार करत असेल तर हे लोकशाहीला घातक आहे आणि अशा लोकांना कारवाई झाली पाहिजे. या माध्यमातून मी मागणी करत आहे. जर कारवाई झाली नाही तर ग्रामपंचायत कान्होली बाऱ्याचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि जनता या ठिकाणी आंदोलन करेल, एवढंच या ठिकाणी सांगते.